लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
राष्ट्रपिता महात्मा गांधी जयंतीनिमित्त घर तिथं शोषखड्डा उपक्रमाअंतर्गत पुसद पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या पारडी येथे घरकुल तिथं शोषखड्डा उपक्रमाअंतर्गत शुभारंभ करण्यात आला. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जन्मदिनानिमित्त यवतमाळ जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या संकल्पनेतून ग्रामपंचायत पारडी येथे महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना महाराष्ट्र अंतर्गत घर तिथं शोषखड्डा या उपक्रमाअंतर्गत सरपंच सौ उषाबाई विठ्ठलराव जाधव यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आलं. शोषखड्ड्यामुळे गावात पाणी पातळीत वाढ होणार असून सांडपाणी उघड्यावर येणार नाही व त्यामुळे डासमुक्त होऊन रोगराई निर्मूलन व मलेरिया, ताप, चिकनगुनिया यासारखे आजार होणार नाहीत. यावेळी पुसद पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संजय राठोड यांनी शोषखड्डेबाबत माहिती देऊन प्रति शोषखड्डा 3295 रुपये मिळणार असल्यानं पात्र लाभार्थी यांनी लाभ घेण्याचे आवाहन गावकऱ्यांना केले आहे. यावेळी उपसरपंच सौ संगीता ज्ञानेश्वर राठोड, ग्रामपंचायत सदस्य समाधान केवटे, बाबाराव अंभोरे, राजू मोरे, रामदास केवटे, सुनील राठोड, आशाबाई गोरे, शिलाबाई कांबळे, पूजा झरकर, जयश्री भोणे, जाकिराबी सज्जन, कुथे तंटामुक्त समितीचे अध्यक्ष विठ्ठल जाधव, पंचायत समिती नरेगा विभागाचे रवी जाधव, वसंत चव्हाण, APO व PTO Bharat Rathod, ग्रामपंचायत अधिकारी विजय इसलकर आदीसह रोजगार सेवक, ग्रामपंचायत ऑपरेटर व गावकरी यांच्यासह गावातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
स्वप्न पाहिले होते, त्यामध्ये केवळ राजनैतिक स्वातंत्र्य नव्हते, तर त्यासोबतच एक स्वच्छ व विकसित देशाची संकल्पना होती. महात्मा गांधीजींनी गुलामीतून भारत मातेला मुक्त करून स्वातंत्र्य मिळवून दिले. आता भारत मातेला अस्वच्छतेतून मुक्ती देऊन देशाची सेवा करणे आपले आद्य कर्तव्य आहे. मी शपथ घेतो की मी स्वतः स्वच्छतेच्या बाबतीत.
रिपब्लिकन वार्तासाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.